रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यालय मंचर या ठिकाणी आज 18 डिसेंबर 2024 रोजी अंगणवाडी लहान गट व मोठा गट तसेच पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व त्यांचा बुद्ध्यांक वाढावा यासाठी विज्ञान प्रदर्शन तसेच कला व कार्यानुभव, ग्रंथ प्रदर्शन, शैक्षणिक साहित्य निर्मिती अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष Shri Rahulji Konde, school committee member Shri Balasaheb Bankhele, प्राध्यापक राजाराम बानखेले, सौ मीनाक्षीताई बेंडे, शिल्पाभाभी बनबेरू, उच्च माध्यमिकचे प्राचार्य श्री उत्तम आवारी सर, मुख्याध्यापक श्री संजय दवंडे सर इत्यादी मान्यवर तसेच शिक्षकवृंद व इतर शालेय कर्मचारी आणि विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी अनेक प्रकारचे प्रयोग, टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, मातीच्या व कागदी वस्तू बनवून आपल्यातील कलागुण या विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून सादर केले. शाळेतील शिक्षकांनी मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य करून विज्ञान प्रदर्शनाचा हा कार्यक्रम अगदी सुंदर अशा प्रकारे पार पाडला. चला तर पाहूया मुलांच्या प्रयोगाची प्रात्यक्षिके STAR MARATHI DAILY NEWSच्या माध्यमातून.
मोठ्याने बोलायचं नाही तर माहिती आहे त्याला. जवळ धर.
शारीरिक सगळं करू शकतो.
बाहेर डिसेंबर नाही लिहिलं का? डिसेंबर लिहायला पाहिजे होतं ना इथे डिसेंबर. हा, लिहून ठेव पाहुणे गेल्यानंतर. हा,
हा एक असतो आणि पाव, अर्धा पाव, सव्वा एक मोठा असतो. शून्यापासून स्टार्ट होतो, शून्याचा
सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून त्या ठिकाणी गौरव थांबवतोय आणि सर्व या ठिकाणी सर्व पाहुण्यांचं आपल्या प्रयोग पाहण्यासाठी आलेले आहेत. आज 14 साहित्य तसेच साहित्य प्रदर्शन, कला प्रदर्शन.
माझे नाव शिकत आहे आणि प्रयोगाचे नाव स्वयंचलित पाण्याच्या
काय बनवलंय रे हे?
पाणी शुद्ध.
हा, पाणी शुद्ध करायचं मशीन आहे का?
पाणी शुद्ध.
कशा पद्धतीने बनवलंय? काय काय स्टेप आहे त्याच्यामध्ये?
याच्यात पाणी टाकलं, एक ग्लास, चहाचा ग्लास, पुठ्ठा, मोठी कागद, दगडी आणि कापूस.
हा, ही काय शेती आहे का? अरे वा, हे काय केंद्र आहे का? काय बनवलं हे? हा,
पालकांना विनंती आहे, आपण
GMRT GP.
GMRDचं.
सभागृहाच्या बाहेर थांबावं.
अरे वा, काय नाव काय तुझं?
पाहुण्यांचं पाहून झाल्यानंतर आपण सभागृहात या. सर्व विद्यार्थ्यांनी प्रयोगाची माहिती सांगायची आहे.
काय प्रयोग आहे बाळा इथे?
पाण्याची
हा,
पाण्याची घंटा.
सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयोगाविषयी माहिती सांगायची आहे.
कुणी बनवलं हे माऊली फार्म? नाव काय?
नैसर्गिक शेती.
हा,
नैसर्गिक शेती.
कुणी बनवलंय? तू बनवलंय? कितवीला आहे शाळेमध्ये?
पालकांना विनंती आहे, आपण थोडा वेळ जरा बाहेर थांबावं.
तिसरीला. काय बनवलंय बाळा हे? काय बनवलंय?
Laser home security.
Laser.
Home security.
तुझं नाव काय?
Yusuf Mohammed Arif Khalil.
बाल विद्यार्थ्यांनी श्री बाळासाहेब बाणखेले, त्याचप्रमाणे आमच्या शालेय समितीचे अध्यक्ष श्री राहुलजी कोंडे, प्राथमिक विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नरेशजी आवारे साहेब
प्राथमिक विद्यालय मंचर. सर, त्याचे नाव पाणी मेणबत्ती, पाणी, ताट.
काय प्रयोग करणार आहे?
यांच्या समवेत विद्यालयाचे मुख्याध्यापक गव्हाणे साहेब हे देखील बाल त्या ठिकाणी
ऑक्सिजन शरीरास आवश्यक असतो.
हां,
प्रयोगाची माहिती घेत आहेत. आमचे पालक श्री पवनजी डेटकर आपल्याकडे एक छोटासा प्रयोग करणार आहेत या ठिकाणी मोबाईलची होईना. सर्व पालकांनी तो प्रयोग पाहून घ्यायचा आहे.
प्लास्टिकच्या भांड्यात जेवढा ऑक्सिजन आहे तो संपल आणि याच्या पाणीवरती येण्यासाठी तेवढी जागा मोकळी होईल.
हा दिवा विझण्याचं कारण काय आहे?
कारण की ऑक्सिजन त्याला कमी होत जातं आणि पाणी वरती वरती येत जातं.
ऑक्सिजन लागतो ना वीज चालणार.
कितवीची विद्यार्थिनी आहे बाळा तू?
विद्यार्थ्यांनी माहिती सांगायची आपल्या प्रयोगाविषयी.
चौथीची. नाव काय?
पवनचक्की हवेवरती चालली पाहिजे ना.
काय हा काय प्रयोग आहे सांग? पवनचक्की. हां, हे बघ,
लाईट लावला त्याला.
विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयोगाची
लाईट वरती येते, लाईट वरती.
सर्वांना माहिती सांगायची आहे.
माझे नाव आराध्या गणेश चौधरी. मी आता चौथीमध्ये शिकत आहे. माझ्या प्रकल्पाचे नाव वन्य प्राण्यांपासून शेतीचे व पाळीव प्राण्यांचे संरक्षण.
कशा पद्धतीने संरक्षण केले? हा, कशा पद्धतीने केले संरक्षण तुम्ही?
संरक्षण या तारा बाजूने लावला आहे आणि व जेव्हा प्राणी तारेला प्राण्यांचा जेव्हा तारेला स्पर्श होईल तेव्हा सायरन व लाईट लागेल
म्हणजे प्राणी
अच्छा,
आणि वन्य प्राणी पळून जातील व आपले शेताचे व पाळीव प्राण्यांचे संरक्षण होईल.
एक डेमो करून दाखवा बरं.
दाखव बरं, दाखव. हा, प्राणी असा बाहेरून दाखव. समजायचं आता आता आत घुसायला लागला. हा, लाव लाव लावते प्रयोग. म्हणजे तो आत जाऊ शकणार नाही, आहे की नाही? हा, आणि पिकांची नासाडी होणार नाही. छान.
छान बनवलं. याच्यामध्ये लिंबू तरंगलाय, याच्यामध्ये लिंबू बुडालाय. हा, मग याच्यामध्ये काय पाण्याची घनता कशी आहे, कोणत्या पाण्याची?
गोष्टीला एक वाईट असतो. जर त्याच्यावर लक्ष नसला तर तो काय होतो?
हो, काय बनवलंय तुम्ही? नाव सांगा, नाव सांगा, नाव सांग. काय बनवलंय तू? तुझं नाव काय बाळा? जान्हवी. तू काय बनवलंय? काय बनवलंय? छान छान, सुंदर बरं का, सगळ्यांनी छान बनवलंय. अरे वा वा वा.
त्याचे फायदे सांगा.
काय केलंय?
वनस्पतींपासून आपल्याला सुकी फळे, मसाले.
बनवलंय तुम्ही सगळ्यांनी? काय बनवलंय? नाव सांग, नाव सांग तुझं.
शिवांच्या थोरात.
काय प्रयोग?
ते आपल्यासाठी खूप उपयोगी असतात.
माहिती माहिती सांग.
काय बनवलंय बाळांनो?
करा ना याच्या घराचं सौर सौर
सांगा एक सौर ऊर्जा. सांग काय केलंय तू, बोल पटकन.
सदस्य बानखेले विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांच्या प्रयोगाची माहिती देत आहे.
याचा घे.
सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या आपल्या प्रयोगाची आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी कृपया घ्यावा.
नाव काय तुझं? नाव काय?
स्वानंद विठ्ठल थोरात.
बोल बोल बोल.
आपण दोन ग्लासामध्ये दुकान पाणी घेतलेले आहे. एका ग्लासामध्ये मीठ टाकलेले आहे व दुसऱ्या ग्लासामध्ये साधे पाणी आहे. आपण साध्या पाण्यामध्ये बटाटा टाकला तर तो बुडतो आणि दुसऱ्या मीठ टाकलेल्या ग्लासमध्ये बटाटा टाकला तर तो पृष्ठभागावर तरंगतो. याच्यावरून समजते की पाण्याची घनता कशी तपासते.
व्हेरी गुड, छान.
हा आहे ना त्याचं पाण्याची घनता.
हा, करून दाखव, प्रात्यक्षिक करून दाखव.
काय करणार आहे? टाका.
करून दाखव.
पाणी घेतलं.
हे पाणी साधं पाणी, याच्यामध्ये मीठ टाकलंय का? त्याच्यामुळे काय होणार आहे? पाण्याची घनता तपासता येणार आहे ना? करून दाखव प्रयोग, करून दाखव. बातमी मंचर पुणे. संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे.